नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त शिमला मिरची, भरलेली शिमला मिरची बनवणार आहोत. तुम्हाला तोंडी लावायला काही नसेल, समजा भाजीला का म्हणजे बा आपल्याकडे शिमला मिरची आहे आणि भाजीला दुसरं काही नसेल तर खूप छान अशी रश्श्यावाली शिमला मिरची तुम्ही बनवू शकता. मी शेंगदाणे शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. शेंगदाणे आपल्याला पहिले भाजून घ्यायचे, साल काढून घ्यायची. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, हळद टाकून घेतलेली आहे मी. कांदा मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे, कांदा पण टाकून घेतला आहे. कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून. आता मी मीठ टाकून घेत आहे. आणि तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल ना, तो तुम्ही जो रोजच्या वापरात असेल तो टाकू शकता. धनाजिरा पावडर टाकून घेतलेली आहे. धनाजिरा पावडर दोन्ही माझी मिक्स आहे. आणि आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो टाकून घेतलेला आहे. खूप छान लागते मैत्रिणी शिमला मिरचीची रेसिपी, नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपण आता ज्या वस्तू टाकल्या सगळ्या व्यवस्थित अशा मिक्स, ओलसरपणा आला पाहिजे त्याला. आपल्याला इथपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते मी कांद्याने, कांदा आणि मीठ त्याने सगळ्या मसाल्याला आपल्या पाणी सुटतं. याच्यात हवं तर तुम्ही थोडंसं एक ते दोन चमचा तेलाचा पण वापर करू शकता, म्हणजे आपला मसाला ओला होईल. पण मी तेल नाही टाकलं आहे. चोळून चोळून घ्यायचा म्हणजे आपला मसाला हा पूर्ण ओला होतो. कांदा पण टाकलेला आहे, आपण मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली, त्याच्यामुळे ओला होतो मसाला. शेंगदाणे भाजून कमी गॅसवर मस्त भाजायचे खमंग, त्याची साल काढायची आहे, साल पूर्ण काढून घ्यायची. आणि शिमला मिरची आहे ना बघा, मी देठाकडून त्याचं पूर्ण देठ काढून घेतलेलं आहे आणि ज्या आतल्या बिया आहेत सगळं काढून घेतलेलं आहे, एकदम साफ करून घेतलेलं आहेत. तर असे शिमला मिरची भरायची आहेत बघा. मस्त मसाला असा दाबून दाबून त्याच्यामध्ये भरायचे आहे. आणि असे बनवत असाल ना तुम्ही शिमला मिरची, तर शिमला मिरची एकदम कोवळ्या घ्यायच्या, म्हणजे पटकन वाफेवर शिजल्या जातात आणि खूप छान लागते मैत्रिणी ही रेसिपी. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आणि तुम्हाला हवा तर रस्सा बनवा, नाही तर सुकी ठेवली ना तरी चालते, छान लागते तशी पण. इथे मी सहा ते सात शिमला मिरची घेतलेल्या आहे. आता आपल्याला मसाला आहे ना तो मस्त असा दाबून दाबून भरायचा आहे त्याच्यामध्ये, छान लागतं शिजल्यानंतर आपण. तर मसाला मी भाजून घेत आहे बघा. एकदम झटपट होतात, कमी साहित्य आणि जास्त आपला वेळ पण जात नाही याच्यामध्ये. तर तुम्ही तन तोंडी लावायसाठी समजा डाळ भात केला तर सुक्की बनवू शकता, टिफिनसाठी बनवू शकता, खूप छान लागते. तर आता मिरच्या बघा सगळ्या मस्त अशा कोवळ्या होत्या, मोठ्या होत्या शिमला मिर्च, हिरव्यागार मस्त आहे बघा, ताज्या ताज्या आहेत. तर मसाला माझा सगळा भरून झालेला आहे आणि तो उरलेला मसाला आहे तो तसाच आपल्याला ठेवायचा आहे, आपण नंतर वापरणार आहोत.
इथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी. तेल टाकायचं आहे. तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी इथे एक चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे आपल्याला थोडेसे तेलामध्ये तडतडून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ज्या मसाला भरलेला होता शिमला मिरच्या त्या आपण ठेवणार आहोत. तशा ठेवून घ्यायच्या. आणि जो मसाला आपला उरलेला होता ना, आपण शिमला मिरचीमध्ये भरला, तो मसाला आपल्याला वरतून असा टाकून द्यायचा आहे. तर बघा वरून टाकला आहे मी तो मसाला. आता एक मिनटं झालेला आहे. आपल्याला साईड परतून घ्यायची आणि लगेच शिजल्या जातात. वाफेवर शिमला मिरची लगेच शिजते, जास्त वेळ नाही लागत. अशा पलटी मारून घ्यायची आपल्याला. आता नंतर आपण मसाल्या पाणी टाकणार आहोत थोडं. तर पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला. झाक झाकण ठेवल्यावर पटकन शिजल्या जातील. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी मैत्रिणी ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनटासाठी ठेवून द्यायचं आणि खूप छान होतात. नक्कीच तुम्ही बघितल्यानंतर नक्कीच ट्राय करून बघणार, मला माहिती आहे. परत मी तुम्हाला मसाला सांगते. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी, मस्त कूट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकलेली हळद, त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, धना जिरा पावडर टाकलेला आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकलेला आहे. इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरचीचा पण वापर करू शकता, छान कलर येतो त्याने पण. तर बघा मी पाणी टाकलेलं आहे थोडंसं शिजण्यासाठी आणि छान ग्रेव्ही पण मस्त लागते. आपण जो वरून जे उरलेलं होतं ते टाकलेलं आहे मसाल्याचं, त्याने एकदम घट्टसरपणा येतो आपल्या ग्रेव्हीला. तर बघा, तर आपली रेसिपी ते मस्त अशी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाली वाटली, ढोबळ्या मिरचीची रेसिपी, भरलेली ढोबळा मिरची कशी वाटली मला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही पण करून बघा. अगदी टिफिनसाठी मुलांना आवडणार, खूप छान लागते. खात नसेल ते पण खाणार, एवढी भन्नाट मस्त लागते. तर बघा मस्त अशी शिजून झालेली आहे. तुम्ही माझे श व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला कॉमेंट करत जा. व्हिडिओला थोडा जरी व्हिडिओ रेसिपी तुम्हाला आवडली कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक पण करत जा मैत्रिणींनो. तर मी याच्याबरोबर गरम गरम भात पण बनवलेला आहे, भाकरी बनवलेल्या आहे मस्त ज्वारीच्या. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.